आई ग, काय ग, आवरलं का नाही घरची कामं सगळी? होय का? अगं नाही, अगं 4 दिवस झालं बघ तुझ्याकडे यायचं यायचं म्हणत्या. घरातलं आवरतंय वे ग? कामं ढीग, डबा, ते पोरांचा डबा, उशी घेते बाई. कंबर एक दुखायला लागले अगं, काय कळना झाले बाई मला. पाक कळायला लागले त्या अगं कमरतनं सगळ्या. काय माहिती बाई. गळ्यातलं काय नवीन बिवीन केलीस काय? बघू. अहो काय सोन्याचं आहे काय? किती किती तोळाचं आहे? काय लॉटरी बिटरी लागली काय ग बाई? खोटं आहे. आमचं एवढं नशीब आहे. जा की जरा चहा ठेव जा. आलं घाल आलं. घर चांगलं बांधले. हिला काय कमी आहे म्हणा. ढीगभर पगार आहे नवऱ्या, आमच्यासारखं आहे. ही संपलं ती संपलं म्हणत तर नवरा आली किरकिर. ए बसू नको बाई तिथंच, ये शिजापर्यंत इकडं. काळं पडाले काही. बस इथंच. लय दिवसांनी भेटलो बाई गप्पा मारायला तेवढंच आज. कुठलं ती आपल्या गल्लीत ती येते ती, आ ती भिरिरी गाडी घेऊन येते की ग ती, ती वे इकडे. अगं ती शेजारच्या आपल्या खाडवहिनी नाही का, तिची पोरगी. दिसत्या तशी नाही ती. तिला सोडायला येते ती पोरगी. मी बघते तर रोज. एवढे एवढे कापड ती का केस कापल्या त्या गाडीवर अशी. विचारलं की तिला ग, मी गेली एकदा विचारलं कोण आहे म्हटलं, ती येते ती मित्र. आता आता आपल्याला कळ नाही मित्र आहे का कोण आहे ती. जाऊ दे की. तिच्या आईबाला दिसत नाही बाई, रोज सोडायला येते. आईबा बघतात की ती गावा काय बोलत नाही ती. आणि आपण कुठं बाई बोलून शेजार धर्माला वाईट वा. नाही बाई जाऊ दे म्हटलं. मी बाई खवा कुणाच्या आद्यात नसते आणि मध्यात नसते. गावाच्या पंचायती केलेला माझ्या नवऱ्याला अजिबात आवडत नाही. घरातलं कवा आवरावं आणि हे कवा बघावं बाई. नाही जाऊ दे बाई म्हणलं. आई ग, लय गरम व्हायले नाही. एसी एसी बसून घे की का. एसी नाही बाई. अगं तुला काय कमी आहे? नवऱ्याला ढीगभर पगार आहे, घे की बाय बसून. देत नाही पैसे. ओ काय बाय बी ठेवल्या का काय बाहेर? ठेवू लक्ष बाया, हल्ली बायांचं काय खरं नाही. पैशासाठी बाबाशनी चांगलं गंडवते त्या. आपल्या नवऱ्याला मुठीत धरून ठेवायचं बघ, लक्ष ठेवायचं. पगार आला की मला दे म्हणायचं पहिला. मग काय तर शाना नाहीत बाई बायका. आई ग, कोणाचा माझा नवरा कुठं? कुठल्या बाई संग? तू कवा बाजारला गेलतीस? गळ्यात हात घालून काय डोक्यावर बिकर पडल्यास काय? माझा नवरा कुठल्या बायला वाऱ्याला उभा करून घेत नाही. तो का कुठं असं बाई संग हिंडल? अगं एवढी देखणी बायको असताना दुसऱ्या बाईकडे बघलच कशाला? नाही नाही, दुसरं कोणतर असेल. अगं माझा नवरा नाही तसला. तुझ्याच नवऱ्यावर लक्ष ठेव, बाकीच्यांच्या बायका बघत हिंडतोय. मलाच चार वेळा किती वेळा तर बघितलाय. उगाच तुझी मैत्री तुटायला नको म्हणून मी सांगितलं नाही. अगे ए, माझ्या नवऱ्याचं का नाही बदल कान भरण्यापेक्षा का नाही तुझ्या नवऱ्यावर लक्ष ठेव जरा. दुसऱ्यांचा नवरा काय करते बघण्यापेक्षा का नाही स्वतःचा नवरा बघ. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. ए लई शाने जा, आता वेळ आहे म्हणून तुझ्याकडे हे करायला आले तर असलं चांगलं बोलायला आलेस की मला शिकवायला लागलेस वय? जळल्या बघ चावा, वास यायला लागलाय, जा. हिने खरंच बघितलं असेल काय माझ्या नवऱ्याला? का सांगितलं होतं? बाई बाय बी ठेवली का काय बाहेर? अवघड आहे सारे ग तुझं, काय खरं नाही मग असं काय असेल तर. ए राहत बाई तुझा चहा पी तूच, चालली मी घरला. आली मला सांगायला, लक्ष ठेवायला लागते नवऱ्याकडं.